सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
स्वस्तात सोने देण्याच्या आमिषाने पुण्याच्या एकाला पंचवीस लाखांना गंडा, सांगली एलसीबीने केली तिघांना अटक. पुण्यातील एकाला स्वस्तात सोने देण्याचे आमिष दाखवून त्याला पंचवीस लाखांना गंडा घालणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली. त्यांच्या विरोधात मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. लक्ष्मण श्रीकांत नाईक वय एकोणचाळीस, राहणार पाण्याच्या टाकीजवळ, लिंगनूर, तालुका मिरज. निलेश तुकाराम चौगले वय एकोणतीस, राहणार एरंडोली रोड, चौगले मळा, लिंगनूर, तालुका मिरज. अर्जुन शिवाजी पाटोळे वय सव्वीस, राहणार पाण्याच्या टाकीजवळ, सुभाषनगर, तालुका मिरज अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. दिनांक सोळा मार्च ते एकोणीस जून दरम्यान संशयितांनी पुण्यातील वारजे येथील यश रडे याला स्वस्तात सोने देण्याचे आमिष दाखवलं होतं. त्या बदल्यात संशयिताने रडे याच्यासह त्याच्या दोन ओळखीच्या लोकांच्याकडून पंचवीस लाख रुपये उकळले होते. त्यांनी पैसे घेऊनही सोने नाही दिल्याने रडे यांनी याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. यातील संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत यांचे पथक तयार केलं होतं. पथक त्यांचा शोध घेत असताना लिंगनूर खटाव रस्त्यावर तिघेजण सापडले. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांना अटक करून मिरज ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. यातील लक्ष्मण नाईक पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरोधात महाराष्ट्र, कर्नाटकात जबरी चोरी, फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कळेकर, अनिल ऐनापुरे, बसवराज शिरगुप्पी, अतुल माने, आमसिद्ध खोत, संदीप पाटील, रणजित जाधव, रोहन घरते, सुनील जाधव, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडील विकास भोसले, वसंत कांबळे, सायबर पोलीस ठाण्याकडील अजय पाटील, अभिजित पाटील, विवेक साळुंके यांच्या पथकाने ही कारवाई केली.